तिरुपतीच्या धर्तीवर शिर्डीत डोनेशन पॉलिसी, 10,000 भरून थेट आरतीचा मान. शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे देणगीदार भाविकांसाठी नवीन डोनेशन पॉलिसी जाहीर केली असून हे धोरण तिरुपती बालाजी मंदिराच्या धर्तीवर राबवले जाणार आहे. यामध्ये विशेषतः मोठ्या देणगीदारांना VIP आरती व दर्शनाची सुविधा देण्यात येणार आहे. या नव्या धोरणानुसार आता 10,000 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक देणगी देणाऱ्या भाविकांनाही साईबाबा मंदिरातील आरतीचा विशेष लाभ मिळणार आहे. याआधी ही मर्यादा 25,000 रुपये इतकी होती. याबाबत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर म्हणाले की साईबाबांच्या दर्शनासाठी भारतभरातून लाखो साई भक्त येत असतात. साई भक्तांचे दर्शन चांगल्या रीतीने व्हावे, त्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी साईबाबा संस्थानने प्रयत्न केलेला आहे. जे साई भक्त इथे देणगी देतात त्यांची मागणी होती की देणगी दिल्यानंतरच्या सुविधा साईबाबा संस्थानने निर्माण करावा. त्या अनुषंगाने संस्थानने नवीन डोनेशन पॉलिसी तयार केल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. येणाऱ्या साईभक्ताचं दर्शन चांगल्या रीतीने व्हावं, त्याला चांगल्यात चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न जो आहे श्री साईबाबा संस्थांनी नेहमी केलेला आहे. जे साईभक्त या ठिकाणी डोनेशन देतात त्यांची मागणी होती की या डोनेशन दिल्यानंतरच्या सुविधा ज्या आहेत ते साईबाबा संस्थांनी निर्माण कराव्या. तर ते साईभक्तांची मागणी विचारात घेऊन संस्थांनी नवीन डोनेशन पॉलिसी तयार केलेली आहे आणि त्यानुसार जे आहे त्यातील पूर्वी जे आहे कमीत कमी 25,000 रुपये डोनेशन दिल्यानंतर आपण साई भक्तांना आरती द्यायचो. आता ती सुविधा जी आहे 10,000 रुपये आपण डोनेशन दिलं तर त्या कुटुंबातील 5 सदस्यांसाठी जे आहे एक वेळची आरतीची सुविधा जी आहे ती साईबाबा संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. 25,000 ते 50,000 पर्यंत जे साई भक्त डोनेशन देतील त्यांच्या कुटुंबातील 5 सदस्यासाठी जी आहे ती 2 वेळेसची आरती जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. 50,000 ते 1 लाखापर्यंतचे जे साई भक्त जे आहेत डोनेशन करतील त्यांच्या कुटुंबातील 5 सदस्यांसाठी जे आहे 2 वेळची प्रोटोकॉल आरती म्हणजे VVIP आरती जी आहे ती सुविधा जी आहे ती साई संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. 1 लाखाच्या वर ते 10 लाखापर्यंत जे डोनेशन जे आहे ते साई भक्त देतील त्यांच्यासाठी जे 1 लाख डोनेशन दिलं तर 2 वेळची VVIP आरती जी आहे ते संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच वेळेस जे आहे ते कुटुंबातील 5 सदस्यांसाठी जे आहे ते आयुष्यभर परंतु वर्षभरातून एकदा वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील 5 सदस्यासाठी जे आहे ते मोफत दर्शन जे आहे ते सुविधा जी आहे ते पेड पास दर्शन लाईनमधून उपलब्ध करून दिलेली आहे. एखाद्या साई भक्ताने समजा 5 लाखाचं डोनेशन दिलं तर त्याला पहिल्या वर्षी जे आहे ते 2 VIP आरती आणि नंतरच्या प्रत्येक वर्षासाठी जे आहे ते एक एक VVIP आरती जी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल आणि आयुष्यभरासाठी वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील 5 सदस्यांना मोफत दर्शन जे आहे ते उपलब्ध करून दिले जाईल. 10 लाखाच्या वर जे साई भक्त डोनेशन देतील, 10 लाख ते 50 लाखापर्यंत जे आहेत, तर त्या भक्ताला जे आहे ते बाबांना आरतीच्या वेळेस जे आहे आपण वस्त्र परिधान करतो, ते वस्त्र जे आहे ते भक्ताला जे आहे ते आरतीसाठी बाबांना परिधान करण्यासाठी देता येईल. त्याचप्रमाणे ते वस्त्र दिल्यानंतर जे आहे ते वस्त्र जे आहे ते साई भक्ताला जे आहे ते मोफतमध्ये परत दिलं जाईल. त्याचप्रमाणे 1 लाखाच्या वर जे भक्त डोनेशन देतील त्यांचा सन्मान जो आहे तो साईबाबा संस्थांच्या मार्फत केला जाईल. त्या सन्मानमध्ये बाबांची शॉल, नंतर साई चरित्र, नंतर उदय प्रसाद जे आहे ते हे सर्व उपलब्ध करून दिलं जाईल. एखाद्या भक्ताने जे आहे ते 15 लाखाचं डोनेशन दिलं तर त्याला 15 वर्षे जे आहे ते आरतीची व्यवस्था आणि 10 लाखाच्या वर डोनेशन असेल तर प्रोटोकॉल दर्शन जे वर्षभरातून एकदा जे आहे ते प्रोटोकॉल दर्शन, म्हणजे आमची PROची टीम जी आहे ती त्यांना रिसीव्ह करेल, मंदिरात घेऊन जाईल, बाबांचं दर्शन होईल, गंधतीर्थ होईल, असं प्रोटोकॉलचं दर्शन जे आहे ते उपलब्ध केले आहे. 50 लाखाच्या वर जे साई भक्त डोनेशन देतील त्यांना वर्षभरामधून जे आहे ते 3 वेळेस VVIP आरती जी आहे ते उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या डोनेशनच्या प्रमाणात जे आहे ते बाबांना परिधान करण्यासाठी वस्त्र जे आहे ते त्यांच्याकडून घेतलं जाईल आणि डोनेशनच्या वेळेस त्यांना बाबांनी परिधान केलेलं वस्त्रसुद्धा दिलं जाईल. सोबतच सन्मान वगैरे जो आहे तो केला जाईल. पूर्वी जे आहे ते जे मोठाले डोनर्स जे आहेत डोनेशन दिल्यानंतर डोनेशनच्या वेळेस आपण त्यांचा सत्कार सन्मान करायचो, परंतु नंतरच्या वेळेची पॉलिसी नव्हती. त्यासाठी जी साईबाबा संस्थांनी ही पॉलिसी जी तयार केलेली आहे. मग डोनेशन काउंटरवर डोनेशन असेल, हॉस्पिटलला काही जे आहेत ते मशिनरी दिल्या जातात किंवा काइंडमध्ये सुद्धा डोनेशन दिलं जातं, तर ते डोनेशन किती किमतीचं आहे त्या प्रमाणात साईभक्तांना जे आहे ते सुविधा उपलब्ध करून दिल्या जाते.